जय सेवालाल, म गोर Prakash Rathod. तमने कळेम आनंद वेरोच की बंजारा समाजेन ST रो आरक्षण मळणू करताणी सारी महाराष्ट्रभर आंदोलन कररेच, मोर्चा काढरेच। ये धरती पर आपण सोलापुरे 17 सप्टेंबर 2025 आपण एक मोर्चार आयोजन करे सारू आपण से हमार जो काही टीम छ, सोलापूर जिल्हा प्रत्येक तांडेमाई जवळपास हम 54 तांड रातन दाडो फरेचा, लोकून जागृत किदे, प्रॉपर हम से परमिशन काढे, लोक स्वतः वेताणी ये मोर्चामाई सहभाग लिदे। अनेक लोक पिसार लालची दकाळे, कोई गाडी देमले, कोई पिसा देमले, पण आज 17 सप्टेंबर जो मोर्चा वियो, ये मोर्चामाई देखी कोई समाज 1 रुपया लिदो कोनी। कारण आजे जो मोर्चा व्हेच, ये मोर्चामाई देखी समाज जितगोच। समाजेन आपण देखी स्वाभिमानी समाज बनायच। प्रत्येक गोरमाटी स्वाभिमानती सेवा भाया केन चाय आणि आवा दिनो तो वो देखी मोर्चान आयन चाय, समाजेर न्याय हक्क अधिकारी सारू आयन चाय। अस पिढी आपण आयवाळ तयार करेल छ। कारण हमार सारी टीम तांडो तांड फरी समाजेन जागृत किदी आणि आज म प्रत्यक्ष ना दिटो तो सारी सोलापुर देखी समाज जागोच। सोलापुरेमाई गोरमाटी सारू आचे दन आवाळ छ। हनु जर का आपणो समाज निस्वार्थीपणे ये मोर्चा आंदोलन न्याय हक्के सारू जर का आयलगो तो आयवाळ काळेमाई सोलापूर जिल्हामाई देखी बंजारा समाजेन आचे नेतृत्व मळ सकच आणि आचे समाजेन नाम वे सकच, अतरा के सकूचू म। कारण आजेर मोर्चामाई जो हम काढे ओ मोर्चामाई वसंतराव नाईक साहेबेन जो काही आज आपण हार अर्पण किदे, मोर्चा सुरुवात किदे, वो देखी आपण बाई गोळ्या से बाई भळताणी देखून हार घाले। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जो मोर्चाती स्टार्ट किदे, जत पार्क चौक छ, वत देखील आपण से बाई गोळ्या जाताणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हार घाली। अतराज न करता हम स्टेजे पर देखील बाई गोळ्यानच भाषण दिने आणि आपण सोलापूर जिल्हामध्ये जत्री से आपणी बाई भेने नायकणे आयती, उनु माईती हम 10 लेडीज हम निवडे, निवडताणी ओ जाताणी माननीय जिल्हाधिकारी जाताणी निवेदन देन आये। कतो भाई एरो अर्थ काईच, आजेर मोर्चा देखी नेतृत्व केरो कोनी वेतो। आजेर मोर्चामाई एकही नेता कोनी वेते। आजेरो मोर्चा फक्त समाजेरो कतो समाजेरोच वेतो। आणि आजेर जो मोर्चा काढे 17 सप्टेंबर 2025 रो, ये समाजेर जका मन केर रबा, तो ये समाजेर जो मोर्चा निकळो, ये नेतृत्व सेवा आपण गोरमाटीरी बाई किदी, ये म छाती ठोकन के सकूचू। तो पुनश्च तम जतरा भी ये मोर्चामाई सहभाग विये, आज रेकॉर्ड ब्रेक सोलापूर जिल्हामाई जो काही मोर्चा निकळो, जवळपास सात रस्ता चक्का जाम किदे, पांजरापोळ चौक चक्का जाम किदे, डफरिंग चक्का जाम किदे, आणि जो आज पार्क येतो, पार्केम जत देख जत मार सेवा भायार गजर करेवाळा सेवा भायार हाते माई झंडा लेताणी सेवालाल सेवालाल केते जो पार्क चौक येतो, सारी 1.5 ते 2 तास चक्का जाम व्यो। आणि वतेती आपण देखी जो मोर्चा गेट छ जिल्हा परिषद वत मोर्चा गे, वत अनेक मान्यवरे आव्हान किदे की आओ तम समाजेन प्रबोधन किदे, अनेक लोक आये, समाजेन आचे मार्गदर्शन किदे। ये मोर्चा माई हम से जतरा भी नेतागण आमेल ते, जे नानक्या नानक्या, वो से देखे हम जमीनी पर बैठे, से मोठे हस्ती जमीनी पर बेसतानी समाजेन देखे हम मोटो करेर प्रयत्न किदे। ईज मार मेसेज कर सकू छु, तमेन म आव्हान करू छु। आणि से जतरा भी गोरबाई ये मोर्चा माई तमने से मार दले कंती, मार कळजेर गाठे कंती तमार खूब खूब आभार। जय सेवालाल।